सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते सर्कल निहाय दौरे करू लागले. कळमनुरी तालुक्यातल्या नांदापूर सर्कलमध्ये देखील शिंदे शिवसेनेचे बाळू उर्फ गजानन चव्हाण यांनी नांदापूर सर्कलमधल्या गावोगावी जात गाठीभेटी दौरा सुरू केला. या पहिल्याच दौऱ्यात बाळू उर्फ गजानन चव्हाण यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली बाळू उर्फ गजानन चव्हाण यांनी नांदापूर सर्कलमधील माळेगाव, कुंभारवाडी, गिरामवाडी, सांडस, कळमकोंडा, जांभरून, सोडेगाव, सावंगी, टाकळगव्हाण यासह आदी गावांना त्यांनी भेटी दिल्या. मागील काही वर्षापूर्वी बाळू उर्फ गजानन चव्हाण यांनी आमदार संतोष बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश घेतला होता. त्यांच्या प्रवेशाची कळमनुरी तालुक्यात जोरदार चर्चा होती. नांदापूर सर्कलमधल्या प्रत्येक गावागावात चव्हाण यांचा दांडगा संपर्क आहे. नेहमीच गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची संकटकाळी त्यांनी कामं केली असल्यानं त्यांच्यासोबत नेहमीच जनसमुदाय असल्याचं बोललं जात आहे. बाळू उर्फ गजानन चव्हाण हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात शिंदेच्या शिवसेनेकडून नांदापूर जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्यानं त्यांनी पुन्हा गाठीभेटी दौरा सुरू केल्याचं बोललं जात आहे. गावोगावी दांडगा संपर्क असल्यानं त्यांच्या या गाठीभेटी दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळू लागला. सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख आदी पदाधिकारी त्यांच्यासोबत असल्यानं त्यांना बळ मिळू लागलं. आमदार संतोष बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून सर्कलमधला दौरा करत असताना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं देखील चव्हाण यांनी प्रवाह नेटवर्कशी बोलताना सांगितलंय.